अमावस्येची रात्र. आकाशात एकही तारा नव्हता. काळ्याकुट्ट अंधारात जुन्या पडक्या वाड्याच्या दिशेने दोन मित्र आदित्य आणि रोहन चालले होते. गावातल्या वयोवृद्ध माणसांकडून ऐकलेल्या कहाण्यांनी त्यांच्या मनात कुतूहल जागवलं होतं. त्या वाड्यात एका शापित आत्म्याचा वास आहे, अशी गावातल्या लोकांची धारणा होती. "आदित्य, मला खरंच भीती वाटतेय," रोहन कुजबुजला. "घाबरू नकोस, आपण फक्त बघून परत येणार आहोत," आदित्यने त्याला धीर दिला. जुन्या वाड्याच्या दाराजवळ पोहोचल्यावर त्यांनी आत डोकावून पाहिलं. वाड्याच्या आत अंधार दाटलेला होता. खिडक्यांमधून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकांनी किंचाळ्यासारखा आवाज काढला. अचानक वाड्याच्या मागच्या बाजूला कसलातरी आवाज आला. "कोण आहे तिथे?" आदित्यने आवाज दिला. पण कोणीच उत्तर दिलं नाही. त्यांनी हळूच वाड्याच्या आत पाऊल ठेवलं. जुन्या लाकडी फळ्यांवर त्यांच्या पावलांचा आवाज घुमत होता. भिंतींवर धूळ आणि जाळी साचली होती. वाड्याच्या एका खोलीत त्यांना एक जुना आरसा दिसला. आरशात त्यांची प्रतिमा धूसर दिसत होती. "हा आरसा खूप विचित्र दिसतोय," रोहन बोलला. आदित्यने आरशाला हात लावला. अचानक आरशातून एक थंडगार वारा आला. आरशातली त्यांची प्रतिमा बदलली. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना आणि भीतीचे भाव उमटले. "काय झालं हे?" रोहन ओरडला. त्याच क्षणी वाड्याच्या भिंतीवर विचित्र सावल्या दिसू लागल्या. त्या सावल्या माणसांच्या आकाराच्या होत्या, पण त्यांची हालचाल नैसर्गिक नव्हती. त्या सावल्या त्यांच्या दिशेने सरकू लागल्या. "पळा!" आदित्य ओरडला. दोघेही वाड्याबाहेर धावले. मागे वळून पाहिलं तर वाड्याच्या खिडक्यांमधून लालसर प्रकाश बाहेर येत होता. सावल्या खिडक्यांमध्ये नाचत होत्या. गावाच्या दिशेने धावत असताना त्यांना मागून कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज त्यांच्या नावांचा उच्चार करत होता, "आदित्य, रोहन, परत या." आवाज त्यांच्या मागे येत होता. दोघांनी धावण्याचा वेग वाढवला. गावाच्या वेशीजवळ पोहोचल्यावर त्यांनी मागे वळून पाहिलं. वाडा अंधारात बुडाला होता, पण कुजबुजण्याचा आवाज अजूनही येत होता. गावात पोहोचल्यावर त्यांनी गावातल्या वयोवृद्धांना घडलेला प्रकार सांगितला. वयोवृद्धांनी त्यांना सांगितलं, "तुम्ही त्या शापित आरशाला हात लावलात. आता त्या आत्म्याचा शाप तुमच्या मागे लागेल. तो तुम्हाला कधीच शांतपणे जगू देणार नाही." आदित्य आणि रोहनच्या मनात भीती घर करून राहिली. त्यांना माहीत होतं, त्या रात्री त्यांनी एका भयानक शक्तीला जागं केलं होतं. काही दिवसांनंतर आदित्य आणि रोहनला विचित्र स्वप्न पडू लागली. स्वप्नांमध्ये त्यांना तो वाडा आणि त्या सावल्या दिसत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना आणि भीतीचे भाव उमटले होते. एका रात्री आदित्य झोपेतून दचकून उठला. त्याला आपल्या खोलीत कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. त्याने लाईट लावली, पण खोलीत कोणीच नव्हतं. अचानक आरशात त्याला आपली प्रतिमा दिसली, पण प्रतिमेत त्याच्या चेहऱ्यावर वेदना आणि भीतीचे भाव होते. "नाही!" तो ओरडला.
त्याच क्षणी खोलीतल्या सावल्या हलू लागल्या. त्या सावल्या त्याच्या दिशेने सरकू लागल्या. आदित्यने खोलीतून पळण्याचा प्रयत्न केला, पण दार बंद झालं होतं. सावल्या त्याच्या जवळ येत होत्या. तो भिंतीला टेकून उभा राहिला. "मला माफ करा," तो ओरडला. त्याच क्षणी खोलीत एक जोरदार वारा आला. लाईट बंद झाली. जेव्हा लाईट परत आली तेव्हा आदित्य गायब झाला होता. रोहनला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा तो खूप घाबरला. त्याला माहीत होतं, आता त्याची पाळी आहे. रोहनने गावातल्या वयोवृद्धांची मदत मागितली. वयोवृद्धांनी त्याला सांगितलं, "तुम्हाला या शापित आरशाला तोडावं लागेल, तेव्हाच त्या आत्म्याचा शाप संपेल." रोहनने धाडस करून परत त्या वाड्याकडे जायचं ठरवलं. रात्रीच्या अंधारात तो वाड्याच्या दाराजवळ पोहोचला. हातात एक मोठा दगड घेऊन. त्याने आरशावर वार केला. आरसा फुटला. आरसा फुटल्यावर एक जोरदार किंकाळी ऐकू आली. वाड्याच्या खिडक्यांमधून काळा धूर बाहेर आला. सावल्या गायब झाल्या होत्या. रोहन घाबरून पळू लागला. वाड्यापासून दूर गेल्यावर त्याने मागे वळून पाहिलं. वाडा पूर्णपणे शांत होता. रोहनला माहीत होतं, त्या रात्री त्याने एका भयानक शापाला संपवलं होतं. पण त्या रात्रीचा अनुभव त्याला आयुष्यभर विसरता येणार नव्हता. ही मनोरंजक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.